नमस्कार मित्रो हो मित्रो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना आता त्यांचं मानधन जे आहे हे DBT अंतर्गत दिलं जाणार आहे. म्हणजे थेट त्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत हे मानधन जे आहे हे जमा केलं जाणार आहे. आता मित्रो हो, DBT अंतर्गत जे मानधन जमा केलं जाणार आहे म्हणजे नेमकं काय आणि याचा लाभार्थ्यांना नेमका काय फायदा होणार आहे याविषयीची थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना DBT अंतर्गत आता मानधन वितरित केलं जाणार आहे, याचा लाभार्थ्यांना काय नेमका फायदा होणार आहे आणि DBT अंतर्गत मानधन नेमकं वितरित केलं जाणार आहे म्हणजे नेमकं काय याविषयीची थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना 1500 रुपये शासनातर्फे मिळणारं मानधन जे आहे हे वेळेत त्यांना मिळावं, ज्या त्या महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये हे मानधन जमा व्हावं यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे की DBT अंतर्गत मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जावं. मित्रो, आता या निर्णयाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, या संदर्भात याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ आहे, आपण शेवटीला एंड स्क्रीनला मी हा व्हिडिओ दिलेला आहे, त्या संदर्भातील सविस्तर माहिती त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आता मित्रो हो, मानधन जे आहे ते लाभार्थ्यांना DBT अंतर्गत वितरित केलं जाणार आहे, शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तहसीलदारांकडून या संदर्भात आता अंमलबजावणी देखील सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांकडून आधार नंबर आणि मोबाईल नंबर देखील मागवण्यात येत आहे. म्हणजे आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर लाभार्थ्यांकडून तहसील कार्यालयामध्ये जमा करण्याचं आवाहन तहसीलदारांकडून केलं जात आहे. या संदर्भात देखील कालच्या व्हिडिओमधून मित्रो आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर मित्रो, आता DBT अंतर्गत जे मानधन वितरित केलं जाणार आहे म्हणजे याआधी मित्रो हो, आपल्याला जे मानधन वितरित केलं जात होतं त्यासाठी निधी जो मंजूर केला जात होता तो निधी सर्वप्रथम आधी विभागीय आयुक्तांना पाठवला जायचा, त्यानंतर विभागीय आयुक्तांकडून त्या त्या जिल्ह्याला तो वितरित केला जायचा आणि जिल्ह्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून तो जो निधी आहे तो त्या त्या तालुक्यांमध्ये वितरित केला जायचा आणि तालुक्यांमधून मग तो तहसीलदारांमार्फत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे मानधन आहे ते वितरित केलं जायचं. आता मित्रो, या सगळ्याला प्रोसिजर होण्यासाठी खूप वेळ लागायचा, त्यामुळे मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर किंवा वेळेमध्ये पोहोचत नव्हतं. त्यामुळे आता लाभार्थ्यांना हे मानधन जे आहे हे वेळेत मिळावं यासाठी आता शासनाने DBT अंतर्गत हे मानधन आहे हे वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत एक नवीन वेबसाईट देखील सुरू करण्यात आलेली आहे. आता मित्रो, DBT अंतर्गत मानधन वितरित केलं जाणार आहे म्हणजे नेमकं काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हे मानधन वितरित केलं जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की याआधी देखील आमचं मानधन आहे हे बँक खात्यामध्ये जमा होत होतं, मग आता यामध्ये फरक नेमका काय?
तर मित्र हो, तुमचं मानधन जे आहे ते बँकेमध्येच तुमच्या जमा होत होतं, तुमच्या खात्यामध्येच ते मानधन जमा होत होतं. पण तुम्ही जेव्हा फॉर्म भरलेला होता किंवा तुम्हाला जेव्हा अकाउंट नंबर किंवा पासबुक मागितलेलं होतं, तुम्ही ज्या पासबुकची झेरॉक्स दिलेली होती, तुम्ही जो अकाउंट नंबर दिलेला होता त्याच खात्यामध्ये तुमचं जे मानधन आहे ते याआधी जमा होत होतं. पण आता मित्र हो, इथून पुढं मात्र तुमचं मानधन जे आहे ते डीबीटी अंतर्गत वितरित होणार आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे त्या बँकेमध्येच तुमचं जे मानधन आहे हे जमा होणार आहे. मित्रो, आता नुसतं आधार कार्डला बँक खातं लिंक असून जमत नाहीये, तर तुमचं NPCI ला कोणतं बँक खातं लिंक आहे या बँकेमध्ये तुमचं जे मानधन आहे ते आता जमा होणार आहे. आता मित्रो, एका उदाहरणादाखल आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता जर समजा तुमच्याकडे SBIचं खातं आहे, म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं आहे आणि दुसरीकडे पोस्ट पेमेंट बँकेचं देखील खातं आहे. आता या दोन्ही बँकेमध्ये तुम्ही अकाउंट खोलताना किंवा अकाउंट उघडताना, खाते खोलताना तुम्ही आधार कार्ड दिलेला असेल, आधार कार्डची झेरॉक्स दिलेला असेल, त्यामुळे तुमच्या दोन्ही खात्याला आधार कार्ड हे लिंक असणार आहे. पण मित्र हो, NPCI ला म्हणजे NPCI ला हे खातं लिंक आहे का हे पाहणं गरजेचं आहे. NPCI ला खातं लिंक कोणतं आहे? आता या दोन्हीपैकी एकच मित्र हो कुठलं तरी खातं तुमचं NPCI ला लिंक असणार आहे. त्या NPCI ला जे तुमचं खातं लिंक आहे, मग आता SBIचं असेल किंवा पोस्ट पेमेंट बँकेचं असेल, आता तुमचं खातं नेमकं कोणतं NPCI ला लिंक आहे त्याच खात्यामध्ये तुम्हाला जे मानधन आहे ते मित्र आता इथून पुढे जमा होणार आहे. तर मित्रो, या उदाहरणादाखल तुम्हाला थोडक्यात लक्षात आलेलं असेल की NPCI ला तुमचं जे खातं आहे ते कोणतं लिंक आहे हे पाहणं गरजेचं आहे आणि त्याच खात्यामध्ये तुम्हाला आता इथून पुढे मानधन जे आहे ते जमा होणार आहे. आता दुसरं एक उदाहरण म्हणजे मित्र हो, PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना, जी की शेतकऱ्यांसाठी ही योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक दिले जातात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात आणि 2-2 हजार रुपयाचे हप्ते जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. आता मित्रो, 2,000 रुपयाचा हप्ता जेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो तो एकाच वेळेस सर्व राज्यातील असेल, सर्व देशातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता जो आहे तो एकाच दिवशी एकाच वेळेस जमा केला जातो. त्याच पद्धतीने मित्रो, आता इथून पुढे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना एकाच वेळेला एकाच दिवशी मानधन आहे हे वितरित केलं जाणार आहे, कारण DBT अंतर्गत जे मानधन आहे हे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे याआधी शासनाकडून विभागीय आयुक्तांना निधी वितरित केला जायचा, त्यानंतर विभागीय आयुक्तांकडून जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावरती निधी वितरित केला जायचा, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून तो त्या त्या तालुक्यांमध्ये तो निधी वितरित केला जायचा. त्यामुळे या सर्व प्रोसिजरला वेळ लागायची. आता मित्रो असं होणार नाहीये, तर डायरेक्ट जे आहे ते शासनाकडून निधी मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही तुमचं मानधन आहे ज्या महिन्याचं ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट वितरित होणार आहे, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण जे खातं तुमचं NPCI ला लिंक आहे त्याच खात्यामध्ये मित्रो हे पैसे हे जमा होणार आहेत. आता मित्रो हो, तुमच्या थोडक्यात लक्षात आलेलं असेल की डीबीटी अंतर्गत जे मानधन आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते म्हणजे नेमकं काय. आता डीबीटी अंतर्गत मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याचा फायदा मित्र हो काय होणार आहे हे देखील तुम्हाला थोडक्यात लक्षात आलेलं असेल की अनुदान जमा होण्यासाठी आपल्याला वाट पाहायला लागायची, ते आता मित्रो आपल्याला वाट पाहावी लागणार नाहीये. वेळेमध्ये मानधन मिळणार आहे, ज्या त्या महिन्यामध्ये मानधन मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रो अशा प्रकारे डीबीटी अंतर्गत मानधन वितरित झाल्यामुळे आपल्याला हा फायदा होणार आहे. आता मित्रो शासनाने घेतलेला हा निर्णय तर खूप चांगला आहे, याची अंमलबजावणी देखील शासनाने सुरू केलेली आहे. पण आता खरंच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वेळेवरती ज्या त्या महिन्यामध्ये हे मानधन जमा होतं का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रो हो, या संदर्भात आपले नेमके काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. याविषयीचे आपल्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मित्रो ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.